नमस्कार. आज अतिशय महत्त्वाचा आणि आनंदाचा दिवस. इचलकरंजी महानगरपालिकेचा बरेच वर्ष प्रलंबित असलेला जी एस टीचा विषय आज मुंबईमध्ये महाराष्ट्राच्या कॅबिनेट बैठकीमध्ये, मंत्रिमंडळाच्या कॅबिनेट बैठकीमध्ये आज मार्गी लागला. महाराष्ट्राचे यशस्वी आणि लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी परवाच आलेल्या इचलकरंजीच्या दौऱ्यावरती आले असताना इचलकरंजीच्या महानगरपालिकेचा जी एस टीचा विषय मार्गी लावतो असा जाहीर आश्वासन माननीय मुख्यमंत्री साहेबांनी दिलेलं आणि ते आश्वासन दे देत असताना लगेचच त्याचा प्रस्ताव कॅबिनेटमध्ये लग येणाऱ्या कॅबिनेटमध्ये घेतला आणि त्याची मंजुरीसुद्धा त्यांनी त्या ठिकाणी दिली. मी इचलकरंजीचा आमदार म्हणून इचलकरंजीच्या तमाम नागरिकांच्या वतीनं मी माननीय मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस साहेबांचा मनापासून आभार व्यक्त करतो. माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो. दुसरे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेबांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो की इचलकरंजीला सहाशे सत्तावन्न कोटी रुपयाचा जी एस टीचा परतावा आम्हाला दिला आणि इचलकरंजीच्या विकासाला एक नवीन मार्ग आम्हाला मोकळा करून दिल्याबद्दल मी त्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.